इथं टम्म फुगलेली पुरी कशी चेंडूसारखी उड्या मारत आहे. पुरी इतकी फुगलेली आहे किंवा त्यामध्ये इतकी गच्च हवा भरलेली आहे की ज्यामुळे पुरी सरकली तरी त्यातली हवा लिकेज होत नाहीये. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. तळलेली पुरी मी काठापासून दाखवते. अगदी गच्च काठोकाठ ही पुरी फुगलेली आहे. कुठेही अर्धी पुरी फुगलेली आहे आणि अर्धी चपटी आहे असं झालेलं नाहीये. पुरी बाउन्स बॅक होत आहे. कुठली ट्रिक आहे की ज्याच्यामुळे ही गोष्ट होणार आहे तेही आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. बरं, आता एवढ्या क्वालिटीज बघितल्यानंतर पुरी खुसखुशीत आहे का तेही बघूया. तर बघा, अगदी सहज पुरी मोडत आहे. अगदी घरातल्या लहान बाळापासून घरात वयस्क माणसं असतील तर ते सुद्धा सहज खाऊ शकतील, ओठांनी खाऊ शकतील, इतकी पुरी खुसखुशीत आहे. बुट्टीतल्या सगळ्या पुऱ्या जर काढल्या तर अगदी तळातल्या पुऱ्या सुद्धा फुगलेल्या आहे अशा राहिल्या. जर पुरी करताना पुरी तेलकट होत असेल, तळल्यानंतर लगेचच चपटी होत असेल किंवा पुरी मोडताना किंवा खाताना अगदी हाताला चिपचिपीत तेल लागत असेल किंवा पुरी वातड होत असेल किंवा अजून काही प्रश्न असतील तर अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये नक्की मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. परफेक्ट रिझल्टसाठी मेजरमेंट आणि टिप्स फॉलो करणं गरजेचं आहे. व्हिडिओमध्ये मी अर्धा किलो पुरीचं प्रमाण दिलेलं आहे, जे पाच लोकांसाठी पुऱ्या सफिशियंट होतात. इथं मी झिरो नंबरचा रवा घेतलेला आहे, ज्याला चिरोट्याचा रवा असंही म्हणतात. लहान पातेल्यामध्ये रवा घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी तेल घालून घेत आहे. मेजरमेंट सगळे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्यामध्येच थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे आपल्याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. माझी रेसिपी करून बघताना फर्स्ट टाइम जेव्हा कराल त्यावेळी टिप्स आणि मेजरमेंट प्रॉपर फॉलो करा, म्हणजे मूळ पदार्थाची चव काय आहे हे तुम्हाला समजेल आणि नेक्स्ट टाइम तुम्हाला जो हवा तो बदल तुम्ही करू शकता. तेल, पाणी आणि रवा मिक्स करून झाल्यावर त्याला झाकण ठेवून वीस मिनिटं बाजूला ठेवायचं आहे. टीप नंबर एक, इथं आपण पाण्यातच रवा आणि तेल मिक्स केल्यामुळं रवा व्यवस्थित फुलणार आहे, त्यामुळे पुरीमध्ये रवा कच्चा कच्चा असंही लागणार नाही आणि पुरी तळल्यानंतर बराच वेळा रवाळ दिसते तेही दिसणार नाही. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच स्टेजमुळे पुरी तासभर टम्म फुगलेली राहणार आहे किंवा राहते. त्यामुळे रवा तेल आणि पाण्यात भिजत घालायची स्टेप अजिबात चुकवायची नाही. वीस मिनिटांनंतर कणिक मळायला घेऊया. इथं मी मैदा आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण कमर्शियल रेसिपी बघतोय म्हणून मी इथं मैदा घेतलेला आहे. जर तुम्ही घरी करणार असाल पूर्ण गव्हाचं पीठ घेतलं तरी सुद्धा चालेल. चवीप्रमाणे मीठ घालून पिठात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जो रवा आपण तेलाने पाण्यात मिक्स केलेला होता तो आतापर्यंत भिजलेला आहे आणि तो परत पिठामध्ये घालून पिठाला हे सगळं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. ज्या गृहिणी घर बसल्या जेवणाच्या ऑर्डर्स घेतात, ज्यांना स्वतःचा फूड कॉर्नर घालायचा आहे किंवा ज्यांना उत्तम चवीचं खायला आवडते त्यांच्यासाठी ह्या रेसिपी एकदम परफेक्ट आहे. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे थोडं थोडं पाणी घालायचं आहे. रूम टेम्परेचरचंच पाणी आहे. थोडं थोडं पाणी घालून छोटा छोटा गोळा मळायचा, बाजूला ठेवायचा, परत थोडं पाणी घालायचं, परत छोटा गोळा मळायचा, असं करूनच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, कारण हे पीठ आपल्याला एकदम घट्ट मळायचं आहे. रवा आपण आधी ऑलरेडी भिजवून घेतलेला आहे, म्हणून इथं जपूनच पाणी घालून अगदी घट्ट गोळा मळायचा आहे. चुकून जरी जास्त पाणी झालं तर पुरी तळल्यानंतर लगेचच चपटी होते, त्यामुळं आपल्याला पीठ इथं घट्टच मळायचं आहे. स्क्रीनवर मी जवळून दाखवते, पीठ व्यवस्थित अगदी मऊ बांधलं गेलेलं नाहीये, म्हणजे पिठाला अजून रेषा रेषा दिसतात. हे एकदम परफेक्ट गोष्ट आहे. कणिक मळून झाल्यानंतर त्याला तेलाचा हात लावावा, म्हणजे कणिक वरून वाळणार नाही किंवा त्याच्यावर क्रस्ट चढणार नाही. वरून एक झाकण लावून एक तासभर ठेवायचं आहे. पुरीची कणिक घट्ट मळलेली असेल तरच पुरी टम्म फुगलेली राहणार आहे. चुकून जर पाणी जास्त झालं तर थोडीसं पीठ घालून व्यवस्थित कणिक मळून घ्यायची आहे. बांधलेली कणिक एक तास झाकून ठेवायची आहे. एक तासानंतर बघूया. कणिक भिजवून ठेवल्यामुळे त्यामध्ये थोडेसे ग्लुटन तयार होते, त्यामुळे कणिक थोडीशी मऊ होते आणि कणकेमध्ये लवचिकपणा तयार होतो. इथं कणिक व्यवस्थित मळून घ्यायची आहे. पूर्वीपेक्षा आता कणिक थोडीशी मऊ झालेली आहे. पुरीच्या लहान मोठ्या आकारानुसार आपल्याला गोळे करायचे आहेत. अगदी मोठ्या पेढ्या एवढे किंवा लिंबा एवढे गोळे करून घ्यायचे आहेत. टीप नंबर दोन, पेढ्याचा काठ मी अजिबात चिरू दिलेला नाही, अगदी गुळगुळीत ठेवलेला आहे. टीप नंबर तीन, पेढ्याचे काठ मी अंगठ्याने उलगडत आहे, स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे. जसजसं मी उलगडते ना तस तसे त्याचे लेअर सुटत आहेत किंवा निघत आहेत. ही परफेक्ट खूण आहे की आपली पुरी खुसखुशीतच होणार. आणि दुसरी एक महत्त्वाचं की याला जे मोहनचं प्रमाण झालेलं आहे तेही एकदम परफेक्ट आहे. टीप नंबर चार, पुरीचा गोळा किंवा पेढा तयार करताना रब बाजू आतल्या बाजूला घालायची, म्हणजे पेढा गुळगुळीतच वरच्या बाजूनी असायला हवा आणि रब बाजू ही खालच्या बाजूला असायला पाहिजे. पेढे सगळे तयार करून घ्यायचे आणि एका पातेल्यामध्ये घालून त्याच्यावर एक अर्धा चमचा तेल सोडायचं, म्हणजे पेढे वाळणार नाहीत किंवा त्याच्यावर क्रस्ट चढणार नाही. पुरी लाटायची कशी तेही बघूया. जो गोल गुळगुळीत भाग होता तो वरच्या बाजूला ठेवायचा आणि रफ बाजू होती ती खालच्या बाजूला ठेवायची. पुरी लाटायची सर्वांची आपापली पद्धत आहे, तरी सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं की पुरी एकाच बाजूनी लाटायची आहे, उलटपलट करायची नाही, ही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट की पुरी सगळी एकसारखी जाड असायला पाहिजे किंवा एकसारख्या जाडीची पुरी असायला पाहिजे, तरच ती व्यवस्थित तेलामध्ये काठापर्यंत फुगते. या पुरीमध्ये मी व्यवस्थित दाखवलेलं आहे की पुरीची रब बाजू आहे ती खालच्या बाजूला ठेवायची आणि गुळगुळीत बाजू वरच्या बाजूला ठेवून पुऱ्या सगळ्या लाटून घ्यायच्या आहेत. टीप नंबर पाच, पुरी लहान असू दे किंवा मोठी असू दे, सगळ्या बाजूनी एकसारख्या जाडीची लाटून होणं हेच सगळ्यात महत्त्वाचं आणि स्किलचं काम आहे, ज्याच्यामुळं पुरी अगदी काठापर्यंत टमटमीत फुगणार आहे. मी इथं सगळ्या पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत आणि त्याला कापडाने व्यवस्थित झाकून ठेवलेलं आहे, ज्याच्यामुळं पुरी अजिबात वाळणार नाही किंवा त्याच्यावर क्रस्ट चढणार नाही. आता आपण पुऱ्या तळायला घेऊया.
पुऱ्या तळताना काय चुका होतात तेही बघूया. इथं मी मध्यम आचेवर तेल गरम करून घेतलेलं आहे आणि एक पुरी सोडली आहे. तेल मध्यम आचेवर गरम केल्यामुळं पुरी अगदी टम्म फुगलेली नाहीये, थोडीशीच फुगलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचं अजून एक मला सांगायचं आहे की पुऱ्या तळताना नेहमी लोखंडी कढई वापरावी. लोखंडी कढईचा जास्त चांगला रिझल्ट येतो. गॅसची आच मी आता मोठी केलेली आहे. पुरी तेलामध्ये सोडल्यानंतर झारीच्या मागच्या बाजूने पुरी दाबायची म्हणजे पुरी अगदी टम्म फुगते. अशा तऱ्हेनं गोल्डन रंगावर सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. अजून एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुरी काढण्यासाठी अशी वेताची किंवा बांबूची जी बुट्टी असते त्याच्यामध्ये पुऱ्या काढायच्या. स्टीलच्या चाळणीपेक्षा, ताटापेक्षा अशामध्ये काढलेल्या पुऱ्या ह्या जास्त वेळ फुगलेल्या तशाच राहतात. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण कारण जर गरम गरम पुरी ताटामध्ये परातीमध्ये काढल्यास पाण्याची वाफ होते व व पुरीला खालच्या बाजूने पाणी सुटते आणि पुरी लवकर मऊ पडते. म्हणून वेताची बुट्टी जर वापरली तर पुरी तासभर अगदी टमटमीतच फुललेल्या राहतात. इथं लाईट गेलेली आहे त्यामुळे कढईमध्ये तुम्हाला अंधार दिसत असेल, तरी पण सगळ्या पुऱ्या अगदी टमटमीतच फुगलेल्या तुम्हाला दिसत असतील. मगाशी आपण मध्यम आचेवर तळलेली पुरी आणि आत्ताची हाय फ्लेमवर तळलेली पुरी दोन्ही समोर ठेवलेल्या आहेत. रिझल्ट तुमच्या समोर आहे. टीप नंबर सहा, मध्यम आचेवर किंवा लहान आचेवर जर पुरी तळली तर पुरी एकशे एक टक्का तेलकट होते. टीप नंबर सात, जर गॅसची फ्लेम हाय असेल, मोठ्या आचेवर जर पुरी तळत असाल तर पुरी तेलकट तर अजिबातच होत नाही, पण काठापर्यंत अगदी पुरी टमटमीत फुलते. याचं महत्त्वाचं कारण म्हणजे हाय फ्लेमवर तेल उकळतं असतं आणि उकळत्या तेलामध्ये जेव्हा पुरी सोडली जाते त्यामुळं तेलाच्या टेम्परेचरमुळे पुरीतल्या पाण्याची वाफ होते आणि ती वर ढकलली जाते, त्यामुळे पुरी फुगते. यालाच आपण पुरी टम्म फुगते किंवा पुरी फुगण्याची क्रिया म्हणतो. म्हणून सगळ्या पुऱ्या जर फुगायच्या असतील तर तेलाचं टेम्परेचर हे हाय ठेवायला पाहिजे. स्क्रीनवर लक्ष राहू दे. आता पुऱ्या चुकण्याची कारणं पण बघूया. पुरी वातड का होते? तर सगळ्यात महत्त्वाचं त्याला सफिशियंट तेल नसेल तर, आणि पुरी तळताना तेलाचं टेम्परेचर जर व्यवस्थित नसेल तर पुरी तळल्यानंतर नंतर वातड होते. कारण नंबर दोन, पुरी तेलकट का होते? तर सगळ्यात महत्त्वाचं तेल व्यवस्थित न तापलेलं असणे, आणि दुसरी गोष्ट पुरीची कणिक मळताना जर फार मऊ झाली असेल, पाण्याचा अंश त्यामध्ये जास्त असेल तर अशा वेळी लाटलेली पुरी तेलामध्ये सोडल्यानंतर जास्त वेळ तेलामध्ये राहते आणि परिणामतः पुरी जास्त तेल शोषून घेते आणि मग पुरी तेलकट किंवा चिपचिपीत होते. आणि अशा पुऱ्या हाय फ्लेमवर जरी तळल्या जरी फुगल्या तरी ताटामध्ये काढून ठेवल्यावर लगेचच त्या चपट्या होतात. म्हणून पुरीचं पीठ हे घट्ट मळलं जातं. व्हिडिओमध्ये सांगितलेले सगळे मेजरमेंट आणि टिप्स फॉलो केल्या तर स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे अगदी बाउन्स बॅक होणारी, खुसखुशीत, लुसलुशीत, अगदी ओठांनी खावी अशा पुऱ्या तयार होतात, याची शंभर नाही एकशे एक टक्का खात्री.
स्क्रीनवर तुम्ही बघू शकता, अर्ध्या तासानंतर पुरी केल्यानंतर सुद्धा पुरी तळातली अजून सुद्धा फुगलेल्या आहेत तशा आहेत. या व्हिडिओमध्ये पुरीच्या सर्व क्वालिटीज आणि पुरी करताना येणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी माझ्या परीने द्यायचा प्रयत्न केलेला आहे. मला वाटते सर्व प्रश्नांची उत्तरे इथं मिळालेली असतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला सुद्धा अजिबात विसरू नका. तुमच्या अशा कमेंटमुळे मला व्हिडिओ बनवण्यासाठी खूप प्रेरणा मिळत असते. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.